वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्रावर मतदानाला मतदान होणार आहे. या निमित्तानं जे काही सर्व मतदार आहेत, सर्व मतदारांना माझी अशी विनंती राहील की आपण या मतदानामध्ये स्वतः सहभागी व्हावं व अतिशय ज्या ज्या काही अशा काही तक्रारी काही असल्या तर त्याच्यासाठी आमची वेबकास्टिंगची आम्ही सोय उपलब्ध करून देत आहोत. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण या सगळ्या कामकाजावरती नियंत्रण ठेवून आहोत. माझी मतदारांना अशी विनंती राहील की आपण मतदानाला उपस्थित राहावं. आपल्याला आपण आपल्या मागच्या लोकसभेचा अनुभव लक्षात घेता यावर्षी आपलं मतदान हे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त व्हावं अशी अपेक्षा आणि आवाहन मी सर्व मतदारांच्याकडून करतो.
अपंग मतदारांसाठी.
दिव्यांग वोटरसाठी आपल्याकडे प्रत्येक दिव्यांग वोटरसाठी त्यांना आपण एक सक्षम नावाचं ॲप आता इलेक्शन कमिशनने डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामध्ये जर का त्यांनी त्यांनी आपलं त्यांनी अपलोड केला डेटा तर त्यांना त्यांच्या घरून पिकअप आणि ड्रॉपची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती व्हीलचेअर राहणार आहे. त्या ठिकाणी व्हॉलेंटियर्स आहेत जे ते त्यांना मतदान केंद्राच्या आतमध्ये सोडतील आणि मतदान केंद्राच्या मतदान झाल्यानंतर त्यांना पुन्हा आपल्या बाहेर त्यांना आणून सोडतील. अशा पद्धतीची सगळी व्यवस्था आपण दिव्यांगांच्या वोटरसाठी देखील करत आहोत.
त्या कंबाईन त्या दिवशी माझी फोन आला मला.